नमस्कार, मी Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण गावरान पद्धतीने मार्गशीर्ष तिसऱ्या गुरुवारनिमित्त आपण थाळी बघत आहोत. यामध्ये मी बनवणार आहे सांडग्याची भाजी. सांडग्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो नक्की बघा. तर त्यापासून मी भाजी बनवणार आहे सांडग्याची भाजी. डाळ बनवणार आहे, थोडीशी वेगळ्या पद्धतीने डाळ बनवणार आहे. शेवयाची खीर, मिरचीचा ठेचा, अजून जीरा राईस बनवणार आहे. शेवयाची खीर केलेली आहे आणि सलाड ठेवलेलं आहे थोडं, आणि बीटची चपाती बनवणार आहे थोडीशी वेगळ्या पद्धतीने, झटपट अशी. लहान मुलांना पण तुम्ही टिफिनसाठी ही चपाती देऊ शकता. आणि हा बघा, हा ठेचा वाट म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे ठेचा, एकदम मस्त असा होतो ठेचा. या प्रकारे जर तुम्ही केलं तर नक्की आवडेल. तर ठेचा बनवलेला आहे आणि इथे बीटची चपाती बनवलेली आहे एकदम भारी अशी. आणि आता ह्याच्यामध्ये जीरा राईस आणि वरून डाळ. आता हे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी तयार आहे. चला आता आपण सुरुवात करूया रेसिपी करण्यासाठी. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी चार माणसांसाठी जेवण एवढं पुरेल तेवढं मी करते आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत दीड कप आणि इथे एक दीड कप मी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही गावची डाळ आहे. स्वच्छ पाण्याने आता आपण ह्यांना धुवून घेऊया दो दोन्ही पण डाळ आणि भात तांदूळ. तर याच्यामध्ये आता मी पाव चमचा हळद घातले, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, एक दोन चुटकीभर असं हिंग घालायचं, कारण तुरीची डाळ पचायला जड असते म्हणून तर ह्यामध्ये हिंग घालायचे, म्हणजे पचायला जास्त जड जाणार नाही. इथे अर्धी मिरची घातलेली आहे, अर्धा टोमॅटो घातलेला आहे. आणि आता जीरा राईस करायचं, झटपट आपल्याला जेवण बनवायचं आहे म्हणून तर शॉर्टकट केलेलं आहे मी. इथे अर्धा चमचा तुपामध्ये जिरं घातलेलं आहे आणि नंतर मग ह्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा लिंबूचा रस घालायचा आहे इथे, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा भात होईल आपला जीरा राईस. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता आपण हे कुकरला लावून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे सर्व आता, म्हणजे चांगली फोडणी चांगली ह्याच्यामध्ये होईल. खाली कुकरमध्ये खाली मी पाणी घातलं आहे अर्धा अर्धा पेलाभर आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा डाळ लावलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरचीची मिरचीची पेस्ट केलेली आहे, लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. मेथीची भाजी करायची थोडीशी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे न चिरता आपल्याला मेथीची भाजी करायची आहे. तर इथे मी एक ते दीड चमचे तेल घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे आणि लसूण आणि मिरची फक्त मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. तर ती थोडीशी परतून घ्यायची आहे, ह्याच्यामध्ये कांदा वगैरे घालायचा नाही, एकदम भारी अशी. आता हे मिरची आणि लसूण आपली परतून झाली की मी आपण इथे मेथी साफ करून घेतलेली आहे, तर ती परतून घ्यायची आहे. चिरून घेतलेली नाही, फक्त पानं घेतलेली आहेत. देठाकडचा भाग जर कोवळा असेल मेथी तर देठं थोडीशी तोडून आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर इथे मी मेथी चांगली परतून घेते फोडणीमध्ये आणि वाफ न देता आपल्याला ही मेथीची भाजी हे करायची आहे, परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे एक पाव वाटीवर आणि चवीप्रमाणे मीठ. कधी पण पालेभाज्या करताना लास्टला मीठ घालायचं, कारण पालेभाज्या शिज शिजल्यानंतर कमी होतात, मग आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, म्हणून तर पालेभाज्या शिजल्यानंतर मऊ पडतात, त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ घालायचे. आता मस्त असं हे झालेले भाजी. आता इथे बीटाची चपाती करायची. तर इथे मी एक बीटाचा रस काढलेला आहे, मोठा बीट होता, त्यामध्ये फक्त थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरून चहाच्या गाळणीने गाळून घेतलेला आहे रस त्याचा. आता येथे मी बाऊलमध्ये जिरा पावडर घेतलेली आहे एक अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि त्यामध्ये हा बीटाचा रस केलेला आहे तर तो घालायचा आहे आपल्याला. आणि ह्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच आपल्याला ह्यामध्ये गहूचं पीठ घालायचं आहे आणि चांगलं आपण चपातीला जसं पीठ मळून घेतो तसं तशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आहे ना ह्याच्यामध्ये पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तुपाचा हात लावून पीठ आपल्याला मुरत ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर इथे थोडंसं मी तूप घेतलेलं आहे हातावरती आणि हे तूप आपण चांगलं पिठाला मळून घ्यायचं आहे. आता इथे जिरा राईस पण आपला तयार झालेला आहे. मस्त असा कुकर मी उघडला आहे. आता डाळ पण आपली शिजलेली आहे, तर मी ह्याला घोटून घेतलेली आहे, म्हणजे मोडून घेतलेली आहे. मस्त शिजलेली आहे डाळ. जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता एका टोपामध्ये मी एक चमचा तेल घातले, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग घालायचं आपल्याला. हिंग आपण शिजताना पण डाळीमध्ये घातलेला म्हणून फोडणीमध्ये थोडंसं घालायचं, म्हणजे त्याचा स्वाद येईल याकरता. आता हे चांगली फोडणी बसली का मग यामध्ये लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली ती घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे यामध्ये. चांगली परतून घ्यायची आहे फोडणी आपण एक दोन सेकंदासाठी आणि नंतर मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना की चांग चांगली टेस्ट येते. थोडीशी हळद घातलेली आहे, कोथिंबीर घातली आणि यामध्ये दोन ते तीन छोटे छोटे कोकम आहेत आणि एक गुळाचा खडा तो घातलेला आहे. आणि आता आपण डाळ शिजवलेली आहे तर ती घालायची आहे. मस्त अशी डाळ होते, थोडीशी आंबट आणि थोडीशी गोड बॅलन्स करण्यासाठी थोडासा एक गुळाचा खडा घातलेला आहे. डाळीला उकळी आली की आपली डाळ झालेली आहे मस्त अशी आपली डाळ. इथे मिक्स सांडगे आहेत, म्हणजे चणा डाळ आणि मुगाची डाळ ह्याचे सांडगे केलेले आहेत मी उन्हाळ्यामध्ये, तर त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर मी ते एक वाटीभर सांडगे घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून सांडगे थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे खरपूस प ख खरपूस असे थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे चांगली चव येते सांडग्याच्या भाजीला. इथे दोन चमचे तेल घातलेले आहे मी, मोठे दोन चमचे, त्यामध्ये जिरं घातलेले पाव चमचा. जिरं चांगलं फुटलं की मग यामध्ये आपण एक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस फास्ट केला आहे. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. मग बाकीचे आपल्याला साहित्य आणि मसाले घालून घ्यायचे आहेत.
कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली सात ते आठ. नंतर यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे मी. टोमॅटो चांगला तेलामध्ये मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो मऊ झाला की मग यामध्ये आपण मिरची पावडर म्हणजे आपण जो तिखट मसाला घरी वापरतो तो घालायचा आहे. हळद घालते मी पाव चमचा कलर येण्यासाठी. चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. सांडग्यांमध्ये पण मीठ आहे म्हणून तर मी थोडंसं कमीच घातलेलं आहे, जास्त सा घातलेलं नाही आहे. वाटलेलं वाटण, हे वाटलेलं वाटण आहे ते कांदा, खोबरं, आलं लसूणची पेस्ट ह्याचं वाटण वाटलेलं आहे मी. आता तुम्ही दोन दिवस अगोदर माझा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं मी वाटण केलेलं, तर तेच वाटण आहे हे. अगदी आठवडाभर टिकतं हे वाटण. आणि यामध्ये आपण भाजून घेतलेले सांडगे आहेत तर ते घालायचे आहेत आणि चांगले परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास मी गरम पाणी करून घेतलेलं आहे तर ते घातलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे ते भाजीला चांगली तरी येते आणि मस्त भाजी पटकन अशी शिजते. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि एक दहा ते बारा मिनिटांनंतर बघू शकताय आपली सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. आणि वरून थोडा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून झाल्यानंतर परत थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. आपली सांडग्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण शेवयाची खीर बनवायची आहे. देवीला खीरेचे नैवेद्य भरपूर असा आवडतो, तर इथे मी एक चमचा तूप घातले आणि अर्धी वाटी भाजलेल्या शेवया असतात तर त्या घेतलेल्या आहेत. त्या चांगल्या परतून घ्यायचे. यामध्ये काजू बदाम माझ्याकडे जास्त असे भाजलेले नव्हते म्हणून तर मी शेवयांबरोबरच काजू आणि बदाम कूट करून घेतलेले आहेत, तर तो त्याच्याबरोबरच भाजून घेत आहे. नंतर मग यामध्ये अर्धा लिटर दूध घातलेलं आहे मी आणि ते साई बरोबर घातलेले आहे, म्हणजे साय काढून न घेता घातलेले आहे, म्हणजे चांगला असा टेक्स्चर येतो आपल्या खिरीला. अर्धा लिटर दूध घातलं आहे आणि त्या दुधामध्येच आपल्याला ही शेवयांची खीर शिजवून घ्यायची आहे. एक उकळी आली की मग यामध्ये मी साखर, वेलची आणि केशरचे धागे काहीतरी चार पाच मी घातलेले आहेत. केशरचा केशर घातलेली खीर देवीला भरपूर अशी आवडते म्हणून तर केशर मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि एक उकळी आल्यानंतर मग लगेचच आपण हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. झटपट अशी एक ती पाच ते सात मिनटामध्ये शेवयाची खीर होते, जास्त टाईम लागत नाही. मस्त आहे बघा, एकदम भारी खीर झालेली आहे. आता आपण चपाती करू. चपातीचं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपण एक एक गोळा करून घेऊया.
पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि आपण चपाती जशी भरतो तशी त्या पद्धतीने आपण चपाती भरून घ्यायचे आहे. तेल तूप तुम्ही लावू शकता. मी इथे तेल लावत आहे, थोडंसं पीठ लावायचं आहे आणि पद पदरची घडी बोलतात, चार पदरी, तर तशी आपण चपातीला असं हे करून घेऊया लाटीला. आणि आता आपण चपाती लाटून घेऊया. पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आणि मस्त असं तूप लावून आपण शेकून घ्यायचे चपाती. एकदम भारी चपाती होते, पौष्टिक अशी. मुलं जर बीट खात नसतील तर मुलांना टिफिनसाठी तुम्ही ही चपाती देऊ शकता. यामध्ये अजून काही मसाले तुम्ही ॲड करू शकता. तवा तापलेला आहे, त्यावरती चपाती घालून घेते. आता ही चपातीला आपण तूप किंवा तेल आपल्या आवडीप्रमाणे आपण लावू शकतो. तर मी इथे तूप लावत आहे. अशाच प्रकारे मी सर्व चपात्या करून घेत आहे. मस्त चपात्या फुगतात, हे एकदम भारी लागतात चपात्या आणि अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशा चपात्या आहेत या. तूप लावून घ्यायचा. मी एक चमचा तूप लावत आहे चपातीला. मस्त अशी चपाती आपली ही तयार झालेली आहे. मस्त टम्म फुगते चपाती, बघू शकताय. अशाच प्रकारे चपात्या सर्व करून घेते मी. चपाती आपल्या झालेल्या आहेत. आता आपण इथे कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, जिरं घातले पाव चमचा, यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, कमी तिखटवाले हिरव्या मिरच्या असतात त्या घातलेल्या आहेत. आणि इथे सहा पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घातलेली आहे थोडी. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, मिरचीला डाग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटत असतानाच आपण यामध्ये मीठ घालायचे आहे, म्हणजे पटकन असं कुटलं जाईल आणि गरम गरम असतानाच कुटून घ्यायचं आहे. मस्त असा हा मिरचीचा ठेचा होतो झटपट असा, भाकरी गरमागरम भाकरीबरोबर चपातीबरोबर एकदम छान लागतो. आपला मिरचीचा ठेचा पण तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपली सर्व थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवरती भरपूर अशा व्हिडिओ आहेत थाळीच्या, तर त्या पण नक्की बघा. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take take care, खात राहा आणि मस्त राहा. मस्त अशी आपली.